महानगर गॅसने गॅसपाईपलाईन टाकण्यासाठी पनवेल महानगरातील सर्व रस्ते खोदून ठेवले आहेत. त्यात वरवर मोठ्या खडीने भर टाकली आहे. हे भरलेले रस्ते आता मात्र खचायला लागले आहेत. या खड्ड्यांमध्ये शाळेतली मुले, महिला, बाईकस्वार पडायला लागले आहेत आणि अपघाताचे प्रमाण देखील वाढले आहेत. पावसाळ्यापूर्वी हे रस्ते पूर्ववत करण्याचे काम महानगरपालिकेचे होते, पण महानगरपालिका ढिम्मच राहिली. याचा नि निषेध म्हणून पनवेल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हा हँडिकॅप मोर्चा काढला. पनवेल महानगर सचिव पराग बालड त्यांच्या सर्व मनसैनिकांसोबत हा हँडिकॅप मोर्चा काढण्यात आला.
युगप्रभात न्यूज मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. भेटूयात उद्या ठळक घडामोडींसोबत. लेटेस्ट न्यूज अपडेटसाठी आमचं चॅनल युगप्रभात न्यूज आजच लाईक, सबस्क्राईब करा. तसेच बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा.